खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
पेन्शन क्रांती महामोर्चा शैक्षणिक व्यासपीठ पूर्ण ताकदीनिशी उतरणार. सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचारी संघटनांच्या समन्वयाने व सहभागाने शनिवारी 17 ऑगस्ट रोजी काढण्यात येणाऱ्या पेन्शन क्रांती महामोर्चात कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ पूर्ण ताकदीनिशी उतरणार असल्याचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी मुख्याध्यापक संघाच्या विद्याभवन सभागृहामध्ये शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ संयुक्त बैठकीमध्ये सांगितले. या सभेच्या अध्यक्षस्थानी शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष SD लाड हे होते.
मागील 10 वर्षात जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनाद्वारे चालू असलेला लढा सर्व कर्मचारी संघटनांच्या सहकार्याने आता अंतिम टप्प्यात आला आहे. अशा निर्णायक वळणावर 1982 जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी मिळवण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक जोरदार आक्रोश व्यक्त करण्यासाठी शनिवारी 17 ऑगस्ट रोजी पेन्शन क्रांती महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. इतर राज्यात जुनी पेन्शन योजना लागू होत असेल तर ती महाराष्ट्रात सुद्धा लागू झाली पाहिजे. या मागणीसाठी जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर सेवकांनी या महामोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. शनिवारी 17 रोजी 12 वाजता टाउन हॉल ते जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा निघेल. या प्रसंगी शिक्षक नेते दादासाहेब लाड, चेअरमन राहुल पवार, सचिव RY Patil, Khanderao Jagdale, Sudhakar Nirmale, Sudhakar Sawant, Rajendra Kore, MG Patil, RD Patil, Shivajirao Bhosale, Vinod Patil, Manohar Jadhav, Maruti Phalke, Mangesh Dhanawade, Santosh Gaikwad, Sudesh Jadhav, Amar Varute आदी पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.